नमस्कार मित्रांनो, बालभारतीचे जुने व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करू. फजिती. एक होते गाढव, त्याच्या पाठीवर होते मिठाचे ओझे. ते नदी ओलांडत होते. त्याचा घसरला पाय, ते पडले पाण्यात. त्याला लवकर उठता येईना. काही वेळाने ते उभे राहिले, पण गंमत झाली. त्याला ओझे हलके वाटले, कारण मीठ पाण्यात विरघळले होते. त्याला आनंद झाला. दुसऱ्या वेळेस काय झाले? मालकाने नेहमीप्रमाणे गाढवाच्या पाठीवर ओझे लादले. ते गाढव नदी ओलांडू लागले. त्याला मागचे आठवले. आपण पाण्यात पडले की ओझे हलके होते. म्हणून गाढव मुद्दाम पाण्यात पडले आणि उठू लागले. पण काय झाले? ओझे जास्तच जड वाटू लागले. गाढवाच्या पाठीवर कापसाचे ओझे होते. पाण्यात भिजून ते अधिक जड झाले होते. गाढव कसेबसे उभे राहिले, पण जड ओझे घेऊन चालताना रडकुंडी आले. अशी गाढवाची खूप फजिती झाली. तर मित्रांनो, हा पाठ कसा वाटला आपल्या वर्गमित्रांना नक्की शेअर करा आणि Live Gk स्पर्धा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद.